आमच्या आकड्यासाठी
मनोहर शेठ लक्ष्मण काकडे यांचे एक हजार रुपये.
उत्तम भाऊ काकडे पाचशे रुपये.
नंबर एक ची कुस्ती चालू झाली. Mauli कोकाटे काही लांग परिधान केलेला हनुमान आखाडा पुणे, सराटीचा पैलवान इंदापूर तालुक्यातला वस्ताद गणेश दांगट यांचा पट्टा आणि बापूसाहेब कोकाटे यांचा पुतण्या, तर समोरचा पृथ्वीराज पाटील कोल्हापूर जिल्ह्याचा पैलवान, सेना दलाचा पैलवान.
सचिन निलेश शिंदे दोनशे रुपये.
हरिभक्त पारायण अशोक निवृत्ती काकडे यांचे पाचशे रुपये.
विक्रांत शेटगावाने पाचशे रुपये. जयसिंग शेटगावाने पाचशे. माजी सरपंच बापू शेठ
तुझा सन्मान करायचा आहे, तू खूप चांगला ट्रॅक्टर चालवला, लवकर वर ये.
संदीप ज्ञानेश्वर काकडे पाचशे रुपये. चला धरा.
त्याचप्रमाणे शेवटच्या कुस्तीसाठी नवयुग प्रतिष्ठानच्या वतीनं दोन हजार रुपये देण्यात येत आहे. चेअरमन बाबासाहेब ज्ञानोबा काकडे यांचे एक हजार रुपये. पांडा अण्णा काकडे,
ती या मैदानमध्ये चालू झालेली.
उत्तम भाऊ काकडे यांचे पाचशे रुपये.
विक्रम शिंदे यांचे दोनशे रुपये.
राजाराम शिंदे यांचे दोनशे रुपये. असे काय श्रीपती आहे ना, राजाराम श्रीपती शिंदे यांचे दोनशे रुपये. अंकुश तात्या काकडे यांचे दोनशे रुपये. पाचशे रुपये. रामदास शेठ शिंदे यांचे दोनशे रुपये. कालदास शेठ शिंदे यांचे दोनशे रुपये. नाना शेठ जाधव यांचे दोनशे रुपये. फिरत राहा, एक नंबरची कुस्ती आहे, थोडस आनंद घेऊ द्या कुस्तीचा सगळ्यांना.
सत्कार लाईव्ह सत्कार.
कुस्तीला सुरुवात झालेली. पैलवान पृथ्वीराज पाटील
जालेंदर शिंदे यांचे पाचशे रुपये.
महाराष्ट्र केसरी.
मनोहर लक्ष्मण काकडे पाचशे रुपये. द्या पाचशे, शेवटची कुस्ती पाचशे घ्या. एक मिनिट. आशिष शिवाजी काकडे पाचशे रुपये.
भीमाप्पा शिंदे दिले की मगाशी एक हजार रुपये त्यांनी माझ्याकडे, एक हजार रुपये. ओके चला चला सर माहिती द्या आता. ओके आमचा माईक बंद राहील.
धन्यवाद. पैलवान पृथ्वीराज पाटील विरुद्ध माऊली कोकाटे. दोन हजार बावीस चा महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील. कोल्हापूर जिल्ह्याला बावीस वर्ष गदा नव्हती. कुस्ती पंढरी म्हणलं जातं कोल्हापूर जिल्ह्याला, पण बावीस वर्षानंतर या पृथ्वीराज पाटीलने महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली. आणि समोरचा माऊली कोकाटे अशी तुफानी कुस्ती आपल्या समोर चालू झालेली आहे. महाराष्ट्रातली एक अव्वल दर्जाची कुस्ती आहे. पाच लाख रुपये इनाम आहे. पाटील बुवा महाराजांचा उत्सव वडगाव शिंदे काकडे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेलं मैदान आणि या मैदानामध्ये खास आकर्षणाची कुस्ती. हजारो प्रेक्षक कुस्ती तल्लीन झालेले आहेत. कुस्ती हाच ध्यास, हो कुस्ती हाच श्वास, कुस्ती हाच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास. याच नेनं लाखो रुपयाची उधळण कुस्तीवरती होते. राजाश्रय संपला. बोलणारे जरा थांबा की राव, शांतता राखा. ऐका, विनंती आहे माझी. मी अडीचशे किलोमीटरवरून आलोय, विनंती करतोय, शांतता राखा जरा. ऐका, हा माहित आहे की तेच सांगतोय. पृथ्वीराज पाटील हा सेना दलाचा पैलवान आहे, मिलिटरीमध्ये आहे. आयुष्याची जन्माची भाकरी या लाल मातीनं कुस्तीनं त्या पृथ्वीराज पाटीलला दिलेली आहे. फौजी आहे, फौजी. फौजी कधी हार मानत नाही. ही दोघांना माहित आहे, कष्टाच्या जोरावर नाव होत असत. कुस्ती सहजासहजी काही मिळत नाही. आज या महाराष्ट्राचे चार सुपुत्र डिवाइस पे पैलवान नरसिंग यादव, पैलवान राहुल आवारे, पैलवान सुनील साळुंके, पैलवान विजय चौधरी. दादा बारा बारा तास अभ्यास करणारा विद्यार्थी डिवाइस पे होऊ शकत नाही, पण लाल मातीत घाम गाळणारे या महाराष्ट्राचे चार सुपुत्र डिवाइस पे आहेत. शाबास. खानाखानीची कुस्ती आहे, थांबणे त्यांच्या रक्तात नाही. याच साठी पहाटे चार वाजल्यापासून रोज सराव करावा लागतो. रोज हजार दीड हजार बैठक मारावी लागते, चार पाच किलोमीटर रनिंग करावी लागते, रस्ता चढावा लागतो चाळीस पन्नास वेळा, आखाडा खांदावा लागतो, तेव्हा हे होत असत. शबास. हो हो हो, बोले बोले बोले, करा टाळ्या, टाळ्या करा. तिकीट लावलं नाही पण पैसे भेटणार आहेत. दोनशे रुपये तिकीट लावून अशी कुस्ती बघायला मिळणार नाही. असं मैदान, असं प्रेक्षक आणि असे पाहुणे.
खरोखर मैदान चालू झाल्यापासून प्रत्येक पैलवानला बक्षीस रूपाचा प्रसाद दिलेला आहे. आज हे मैदानसाठी विशेष सहकार्य हिंद केसरी आणि महाराष्ट्र केसरी पैलवान अभिजित दादा चंद्रकांत तात्या कटके. हो, आणि काही घडू शकतंय, काही घडू शकतंय. अभिदादांच्या मार्गदर्शनाखाली सगळ्या कुस्त्या जोडलेल्या आहेत, कारण अभिदादांची बहीण या गावामध्ये दिलेली आहे. ओंकार शेठ शिंदे त्यांचे दाजी आहेत. आज चंद्रकांत तात्यांच्या स्मरणार्थ आणि ज्ञानोबा लक्ष्मण शिंदे यांच्या स्मरणार्थ विजेत्या पैलवानला मानाची चांदीची गदा ठेवलेली आहे. संपूर्ण आयुष्य या लाल मातीत घालवलं चंद्रकांत तात्या कटके यांनी. अनेक पैलवानला श्रेय दिला. शिवरामदादा तालीम पाच पिढ्या पैलवानकी घरात. वाव वाव शबास. मच्छी गोटा लावण्याचा प्रयत्न. महाराष्ट्र केसरी झाला पैलवान अभिजित कटके, नंतर हिंद केसरी झाला. शबास. हो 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 हो. कुस्तीमध्ये घ्या. कडाला बसणारे सावध बसा. दोनशे वीस किलो वजन आहे दोघांचं. पृथ्वीराज आणि Mauli समोरासमोर कुस्ती लागलेली, डोक्याला डोकं लागलेलं आहे. पोलादी मनगट मनगटाला भिडलेले आहेत. काळूराम बाप्पा लोखंडे एक वारकरी संप्रदायातला पैलवान. या महाराष्ट्रामध्ये कुस्तीला व्यासपीठ कोणी निर्माण करून दिलं? एका वारकऱ्याने. जोग महाराज व्यायामशाळा पहिल्यांदा उभा झाली आळंदीला. राजश्री शाहूराजांनी कोल्हापूरला नंतर कुस्ती पंढरी बनवलं, पण कोल्हापूरच्या अगोदर या पुण्यामध्ये कुस्तीला फार मोठं वलय होतं. पुण्यामध्ये अनेक तालमी, हो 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 शबास, अनेक तालमी आहेत पुण्यामध्ये. खालकर तालीम, सुभेदार तालीम, चिंचेजी तालीम, जुन्या काळातल्या नगरकर तालीम. आणि खऱ्या अर्थानं कुस्तीचा सगळा कोल आता पुण्याकडे वळालेला आहे. पुणे तिथे काय होणे, विद्येचं माहेरघर म्हणून पुण्याची ओळख महाराष्ट्राला. आणि या पुणे जिल्ह्यामध्ये हवेली तालुका आणि वडगाव शिंदे हे गाव. तुफानी कुस्ती आहे. कुस्ती चालू झाल्याबरोबर पैलवानला अंगभर डोळे येतात, फक्त आणि फक्त समोरचाच तेवढा दिसत असतोय. लक्षावर लक्ष असावं लागतं. बुद्धीच्या आणि बलाच्या जोरावर कुस्ती खेळली जाते. बलाशिवाय बुद्धी चातुर्य तिथं आहे.
आणि बुद्धीशिवाय बळ लुळाय. बुद्धीचा आणि बलाचा शास्त्रोक्त उपयोग म्हणजे कुस्ती आहे. दोघांनी एकमेकाच्या चड्ड्या पकडलेले. अपा पा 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 Mauli कोकाटे विजय. हनुमान आखाडा पुणे, गणेश दांगे.